परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सध्या जोरात सुरू आहे. देगलूर नगर परिषदेच्या वार्ड क्रमांक प्रभाग क्रमांक तेरा ब चे उमेदवार निळकंठराव भगवानराव सुर्यवंशी हे आज आपल्यासोबत आहेत. जाणून घेऊयात या निवडणुकीच्या संदर्भातील. सर नमस्कार, तुमचं आमच्या या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
शिवसेना शिंदे गटाच्या वतीने तुम्ही प्रभाग क्रमांक तेरा ब चे उमेदवार आहात. तर एकंदर या प्रचार प्रचारामध्ये आपण सध्या डोर टू डोर प्रचार करत आहात, तर परिस्थिती काय आहे, काय सांगाल आम्हाला याबद्दल?
नगरपालिका देगलूर याच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये तेरा ब मधून सर्वसाधारण खुला गटमधून मी सूर्य निळकंठ भगवानराव सुर्यवंशी ओपन गटातून थांबलेला आहे. आजपर्यंतचा जो कालावधी हा ओपनला नव्हता, राखीव होता. आता ओपनसाठी सुटला, परंतु आमच्या काही मित्रमंडळींनी शिंदे गटाच्या काही वरून आदेशानुसार माननीय आमचे नेते राज्याचे मुख्य माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार आणि आमच्या नांदेड जिल्ह्याचे राज्यमंत्री दर्जाचे विधान परिषदेचे हेमंतभाऊ पाटील, बालाजीराव कल्याणकर आमदार साहेब आणि दुसरे दक्षिण नांदेडचे आमदार आनंदराव बोढारकर साहेब यांच्या आदेशानुसार मला वार्ड क्रमांक तेरा ब मधून शिवसेनेतर्फे बी फॉर्म आणि फॉर्म भरण्यासाठी परवानगी दिली. त्यासाठी मी हा फॉर्म भरलोय आणि त्यानुसार माझा प्रचार चालू आहे. माझे मित्रमंडळाला सोबत घेऊन मी डोर टू डोर शासनाच्या नगरपालिकेचे जे योजना आहेत किंवा नगरपालिकेमध्ये काय करायला पाहिजे, काय सुविधा आहेत, त्याबद्दल मी लोकांना पटवून देतोय. आणि त्याबद्दल जर आपण मला काही निवडून दिलात, संधी दिलात, तर मी आपण ते अवश्य नगरपालिकेत राबवून पुरा करेल असं मी त्यांना आश्वासित केलेलं आहे.
शिवसेना शिंदे गटाच्या वतीने या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये अनेक नवीन चेहरे आपण उभे केलेले आहेत, तर यामध्ये लोकांचा कसा प्रतिसाद आहे, मतदारांचा कसा प्रतिसाद आहे आणि आपल्याकडे विकास कामांचे काय काय अजेंडे मुद्दे आहेत, तर त्या मुद्द्यावर तुम्ही लोकांपुढे जात आहे.
हो, खूप खूप मी पहिल्यांदा मुद्दा मुद्दा येतोय, नगरसेवक हा शब्दाचा शब्दशः अर्थ दररोज नळाला पाणी येणे न म्हणजे बरं काय, ग म्हणजे गटारी नाल्या जे आहेत ते जी घाण होती ते साफसफाई करण्यासाठी गावच्या वतीने कर्मचाऱ्याच्या वतीनं साफसफाई राहावं, जे की रोगराई होता कामा नये. आपल्या दलित वस्तीमध्ये कुठं नाल्या तुडून भरलेले आहेत असं बघतोय मी प्रचारामध्ये फिरत असताना. एवढं कसं अन्याय होतोय, मग त्याच्यासाठी गटारी स्वच्छता राहिली पाहिजे. आणि त्याचबरोबर र म्हणजे देगलूर तालुक देगलूरचे प्रॉपरचे एवढे रस्ते धूळ खराब आहे. माझ्या वार्डात तर बघा, बापूनगर ते सुभाषनगर जात असताना एवढी धूळ उडते की भयानक धूळ. आमचे जे रोडवरचे जे काही मित्रमंडळाचे घरं आहेत पूर्ण त्याची बैठक पूर्ण धुळीने दररोज राहते. काय काय खोदकाम झालंय त्या ह्याचा, तसेच रस्ते आहेत, रस्त्याची काही दुरुस्ती, एक रस्ता झाला अर्धवट केले, पुढचा रस्ता कोणीच करायला तयार नाही. का केलं नाही ह्याचं मला काही कारण समजलं नाही, कोणी बोलायला तयार नाही. कारण का प्रशासन आहे, आता सत्ता त्यांची होती, आम्हाला काही बोलता आलं नाही. परंतु आमच्या ज्या बापूनगरच्या ओपन स्पेसला जे आम्ही ते बगीचा वगैरे केला आहे त्यामध्ये थोडं स सजावट आलेली आहे. पुढे अजून काही जर संधी दिला तुमच्या मतदाराच्या वतीनं तर आपण त्याचा नक्की चांगला उपयोग आमच्या नगरसाठी मी करण्याचा प्रयत्न करेन.
वारंवार तेच तेच उमेदवार नको, एक नवीन चेहऱ्यांना संधी देऊ अशी लोकांमध्ये चर्चा होती.
आता लोकांचा काय, लोकांचा प्रतिसाद नवीन चेहरा द्यावा असं मला वाटते. तेच तेच लोकांनाही वाटतं की बाबा एक संधी आलेली आहे, ओपनमधून आहे, मी स्वतः संधी मिळाली आणि तेच लोक ओपनमध्ये भरतात. संधी आहे, नवी दृष्टी, हा नवीन नवी दृष्टी, माझा दृष्टी, मी एक शासकीय सेवेमध्ये शिक्षक म्हणून होतोय.
म्हणजे नव्याकडे एक नवी दृष्टी असते, विकासाची कामाच्या संदर्भात दृष्टी असते असे बोलल्या जाते.
जे आम्हाला जे नागरिक शास्त्रातून नगरपालिकेचे काय कर्तव्य आहेत, काय कामे आहेत, त्याबद्दल आम्ही मुलांना शिकवलेलं आहे. रस्ते दुरुस्त करणे, दवाखान्यामध्ये औषध पाणी, प्राथमिक आरोग्य केंद्र, शाळा बालवाडी आहेत, काही प्राथमिक शाळा आहेत, आणि लस टोचणीचा जो कार्यक्रम राहतोय तो कार्यक्रम घेणे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आमच्या माननीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांची जे लाडकी बहीण योजना जी आहे ती योजना कोणाला बंद पडली काय, त्याचे काय के वाय सी करायचे आहेत काय, त्या योजनेसाठी मात्र कार्यान्वित राहून तत्पर सेवा मी देण्याचा प्रयत्न नक्की करेन. हे आपली आमच्या शिवसेनेतर्फे आणि माझे जिल्हा उप महिला उपप्रमुख माझ्या सोबत आहेत सविताताई चप्पलवार, त्यांच्यातर्फे मी तुम्हाला सगळ्यांना ग्वाही देतो.
रोजगाराच्या काही नवीन मुद्दे आहेत, जे काही प्रश्न आहेत, अशा संदर्भातला काही आपण आराखडा केलेला आहे
हां, रोजगार रोजगारा जर जर काही नगरपालिकेतर्फे काही रोजगार, सुशिक्षित बेकार रोजगार आहेत, काही जर ओपन स्पेस कुठं जागा असेल, छोटासा लघु कारखाना आणण्याचा साहेबांतर्फे, शिंदे साहेबांतर्फे नक्कीच मी प्रयत्न करेन. काही जे की आपले सुशिक्षित बेकार जे आहेत त्यांना तिथं हाताला काम मिळावं आणि एकदा काम मिळालं ना तिथला उद्योग व्यापार वाढू शकतोय, अशी माझी भावना आहे आणि ते होईल नक्की. जर मला संधी दिली ना तर नक्की मी ते कोणता तरी छोटा उद्योग आपल्या वार्डामध्ये किंवा आपल्या शहरामध्ये नक्की आमच्या. दुसरा एक ज्वलंत प्रश्न सर, मला जे खटकते ह्या देगलूरमधलं आपलं जे मंगल कार्यालय आहे, एस एम जोशी सभागृह, एवढं पडझडीला आलेलं आहे, हे सुंदर, त्याच्यासाठी मी अहोरात्र प्रयत्न करतो. तो मात्र नक्की मंगल कार्यालय असेल, नाट्यगृह असेल, त्या धर्तीवर गोरगरिबाचे नाट्य कार्यालय सुद्धा तिथं होऊ शकतात आणि ते करण्याचा हा पहिलं जे एंट्री आहे ते लोकांना बघ काय हे भंगार वाटतोय, त्याच्यासाठी मात्र मी प्रयत्न करून जर मला संधी मिळाली तर आपण त्याच्याबद्दल नक्कीच विचार करू.
म्हणजे देगलूर शहरामध्ये येत असतानाच जे पहिलं जे हा एंट्री आहे तर ते आपल्या पुढे बलाढ्य असे दोन तीन पक्ष आहेत आणि एकंदरीत आपलाही शिवसेने शिंदे गटाचा पक्ष म्हणजे एकूण चौरंगी लढत या ठिकाणी होत आहे.
आहे आहे जस्ट
तर या या एकंदरीत निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये आपली काय रणनीती असणार आहे की आपला पक्ष विजयी व्हावा यासाठीची आपली काय रणनीती आखणार आहात आपण?
<laughs> काय काय नाही, मी मतदारासमोर चाललोय शासकीय कामातून. परवाच चार महिने झाले निवृत्त झालेला शिक्षक, मला सगळे लोक ओळखतात. या देगलूर तालुक्यामध्ये मी सात आठ वर्ष सेवा केलेली आहे मुख्याध्यापक म्हणून, आणि इथले माझे विद्यार्थी काय आहे बरं काय, माझे विद्यार्थी आहेत त्यांनी मला ॲक्च्युअल ओळखतात किंवा ते अजून आश्चर्य व्यक्त करतात, तुम्ही कशाला निवडलात, पर सर संधी देऊ तुम्हाला, नक्की आमचं काहीतरी काम होईल, या दृष्टिकोनातून संधी मिळेल. आहेत ज्याच्या ज्याच्या पार्टीचा प्रश्न आहे त्यांचे त्यांनी त्यांच्या लेवलवर करतात. मी माझ्या लेवलवर माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली माझे मी कठोर डोर टू डोर फिरून मतदारांना मी सांगतोय, समजावून की बाबा आपल्याला हे हे करायचं आहे, ह्या ह्या योजना आपण जर आणला तर आपल्या नगरपालिकेचा विकास होईल, जे सुशिक्षित बेकार जे मुलं आहेत त्यांना काहीतरी हाताला काम मिळेल आणि त्यासाठी आपल्या एक लघु उद्योग उद्योग आपल्या ह्या खानापूर सर्कल किंवा देगलूर परिसरात कुठे जागा मिळाली ना, आहे पुष्कळ जागा आहे, तर त्यासाठी आपण नक्कीच प्रयत्न करू, एवढं मी मात्र आश्वासित करतो.
निळकंठ सूर्यवंशी हे प्रभाग क्रमांक तेरा मधून उभे आहेत आणि एक बुद्धिजीवी दूरदृष्टी असलेले उमेदवार म्हणून आहेत अशी चर्चा होऊ लागलेली आहे. तर विकासाच्या दृष्टीने आणि एकंदरीत देगलूर शहराच्या विकासाच्या दृष्टीने जर विचार केला तर अशी असे उमेदवार यावेत अशी लोकांमध्ये चर्चा होऊ लागलेली आहे.
<laughs> आहे काय
पण
या ज्याच्या त्याच्या पद्धतीचा प्रश्न आहे. काही जणांना नको वाटे कोण घ्यावं करावं करावं, परंतु मला संधी मिळाली सर, ओपनमधून संधी मिळाली. त्या संधीचं मात्र नक्की ह्या पाच वर्षामध्ये जर मला लोकांनी निवडून दिले तर मी त्याचं नक्कीच सोनं करण्याशिवाय सोडणार नाही, हे आपलं या ग्वाही देईन. या ठिकाणी माझ्यासोबत महाराष्ट्र राज्य
नाव घ्या.
शिवशक्ती वाहतूक सेना व कामगार सेनाचे अध्यक्ष आणि वाह बांधकाम कामगार सेना जिल्हा प्रमुख नांदेडचे सुनील मदनुरे पाटील या ठिकाणी माझ्यासोबत आहेत. वाहतूकदारांचा काही प्रश्न आहे आणि वाहतूकदारांचा प्रश्न आणि बांधकाम कामगाराचा प्रश्न हा जो राहिलेला आहे बरेच दिवसापासून, तो मात्र सोडवण्याचा नक्कीच शिंदे साहेबांच्या माध्यमातून सोडवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन आणि त्यांना काहीतरी न्याय मिळेल एवढं मात्र आश्वासित करतो. कारण का सध्याला आपल्या युतीमध्ये सरकार आहे, बी जे पी, शिवसेना आणि अजितदादा या सर्वांच्या माध्यमातून नक्कीच. परंतु हे लोकल नगरपालिकेचे इलेक्शन आहेत, निवडणूक आहे आणि तिन्ही उमेदवार उभा टाकलो आम्ही. त्यात युती झाली नाही का झालं नाही हा वरच्या लेवलचा प्रश्न आपल्याला आहे, आपल्याला त्याचं देणं नाही. पण ज्याचे त्यांनी ज्याचे त्यांचा पक्ष थोडं वाढवण्याचा प्रयत्न करतोय, त्याबद्दल काही बोलायचं नाही. परंतु ह्या युतीच्या संदर्भामध्ये वरच्या लेवलवर जे आहे त्यांच्याकडून आपण बेकाराचा प्रश्न, बांधकाम बेरोज बेरोज बेरोजगाराचा प्रश्न आणि जे काही कामगार लोकांचा जो प्रश्न आहे तो प्रश्न मार्गी लावण्याचा आपण प्रयत्न नक्की करू.
देगलूर मतदार मतदारांना आपण या निवडणुकीच्या निमित्तानं काय संदेश द्याल?
एवढंच आहे, माननीय शिंदे साहेबांवर माझा विश्वास आहे. मला खात्री आहे मी जे काही योजना नगरपालिकेतर्फे घेऊन जाईल आणि त्या योजना नक्कीच घेऊन येईल. हे आपलं ग्वाही नाही, शब्दशः हेच आहे समजा. आणि मग आता मी उपजिल्हा महिला प्रमुखांच्या उपस्थित सांगतो, त्यांना सोबत घेऊन महिलांचे काही प्रश्न असतील, काही त्यांच्या मार्गदर्शनाखाली, माझ्यापेक्षा सिनियर आहेत त्यांनी, त्यांना माहिती आहे. आणि आता जो माझा अध्यक्ष उभा टाकलेले आहेत बाळू काबदेचे पत्नी, त्यांच्या त्यांना घेऊन जर आमचे अध्यक्ष मग आमची ताई उभा टाकले आहेत पाच ब मधून, असे जर आम्ही व्यंकटमामा पुरवार यांच्या पत्नी राणीताई उभा टाकलेली आहेत, चव्हाण रमेश चव्हाण यांच्या पत्नी उभा टाकलेली आहेत, या सगळ्यांना जर मतदारांनी जर संधी दिली तर नक्कीच त्याच्या कायापलट होईल देगलूर शहराचा, एवढं मात्र मी तुम्हाला शब्द देतो या ठिकाणी. करूत आपण. हां, धन्यवाद.
आताच प्रभाग क्रमांक तेरा ब चे उमेदवार निळकंठ भगवानराव सुर्यवंशी यांनी अनेक विकास कामाच्या संदर्भात या ठिकाणी आढावा घेत आपला आपली भावना व्यक्त.